नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी देवीला हळद कुंकू लावते, ओटी भरते आणि तेवढ्यात तिथे एका बाईच्या अंगात येतं. ती बाई पुढे येते. जानकी मालतीने सांगितल्याप्रमाणे त्या बाईला हळदी कुंकू लावते आणि तिच्या पाया पडते. ती बाई काहीतरी कोड्यात बोलत असते आणि जानकीला त्यातलं काहीच कळत नाही. ती बाई म्हणते, झोपी गेलेला काळ जागा होईल, जे गमावलंय ते पुन्हा हातामध्ये येईल. सगळे विचार करत असतात की काय यांच्या बोलण्याचा अर्थ आहे तरी काय. सगळे त्या बाईकडे बघत राहतात. तर इकडे ऐश्वर्या एक एक बायकांना पुढे बोलवते आणि त्यांची ऑडिशन घेत असते. एकापेक्षा एक अतरंगी बायका आलेल्या असतात आणि ऐश्वर्या त्यांना वैतागलेली असते. ऐश्वर्याची खूप चिडचिड होत असते. तर इकडे मंदिरात जानकीला काही कळत नाही की ती बाई काय बोलते. जानकी मग विचारते, तुम्ही काय बोलताय ते मला खरंच काहीच कळत नाहीये. ती बाई म्हणते, कळेल तुला, सगळं लवकरच कळेल. तुमच्यावर आईची कृपा आहे. तुमच्या आयुष्यातली हरवलेली व्यक्ती परत येणार आहे. भूतकाळ नाकारू नकोस, येणारा संकेत नाकारू नकोस. इतक्या वर्षात ज्या गोष्टीसाठी मन आतुर होतं ते आता पूर्ण होणार आहे. देवी आई तुमच्या पाठीशी आहे. संकटापासून तुमची सुटका करण्यासाठी देवी आई स्वतः तुम्हाला मदत करायला येणार आहे. सगळे पुन्हा एकदा त्या बाईच्या पाया पडतात. तर इकडे ऐश्वर्या खूप बायकांचे ऑडिशन्स घेते, पण तिच्या मनासारखं काहीच घडत नाही. तिला जशी बाई हवी आहे तशी बाई तिला काही मिळत नसते. ऐश्वर्या खूप वैतागते आणि मोठ्याने किंचाळते. सगळ्यांना ती तिथून हाकलून लावते आणि ती डोक्याला हात लावून बसलेली असते. तर इकडे गावाला सगळे मंदिरात पाया पडून घरी आलेले असतात. ऋषिकेश त्या बाईच्या बोलण्याचा विचार करत असतो. जानकी ऋषिकेशसाठी चहा घेऊन येते आणि ऋषिकेश त्या चहाला नकार देतो. जानकी विचारते, ऋषिकेश काय झालंय? ऋषिकेश म्हणतो, जानकी काही झालं नाहीये, पण मगाचपासून माझ्या डोक्यात एकच विचार चालू आहे. ती देवळातली बाई असं का बोलली असेल की माझ्या आईची भेट होईल? जानकी, या सगळ्याचा काय अर्थ असेल ग? जानकी म्हणते, मी पण विचार केला पण मला काही कळत नाहीये. ऋषिकेश म्हणतो, पण जानकी, या अशा लोकांना पुढे काय होणार आहे हे माहिती असतं. जानकी म्हणते, हो मी पण ऐकले, या लोकांना सगळं पुढे काय होणार आहे ते माहिती असतं. ऋषिकेश म्हणतो, पण हे असं कसं शक्य आहे ग? माझी आई, माझी पार्वती आई या जगात नाही आहे ना. जानकी म्हणते, अहो पण तुमची सुमित्रा आई तरी आहे ना. त्यांना असं म्हणायचं असेल की तुमची सुमित्रा आई तुमच्याकडे येईल. ऋषिकेश म्हणतो, जानकी काहीही बडबडू नकोस तू. सुमित्रा आई माझी आई आहे, पण ती बाई काय बोलत होती ते आठवतंय ना तुला? इतकी वर्ष ज्या गोष्टीची आतुरता आहे ते घडणार आहे. हरवलेली व्यक्ती समोर येणार आहे. अगं जानकी, थोडा विचार कर ना, सुमित्रा आई कुठे हरवली आहे? जानकी, ही साधी सोधी गोष्ट नाही आहे. अगं सकाळी मला ज्या नंबरवरून फोन आला होता ती बाईसुद्धा पार्वती आईचं नाव घेत होती. हा निव्वळ योगायोग आहे का देवाने दिलेला संकेत आहे? जानकी म्हणते, अहो नका इतका विचार करू, आणि विचार करून काही गुंता सुटणार आहे का? तुम्ही चहा घ्या. ती बाई काय म्हणाली? देवी आई आपल्या पाठीशी आहे, तिचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. हो ना, ती हेच म्हणाली आहे ना. मग आता या सगळ्या गोष्टींचा इतका विचार करू नका. चहा घ्या, चहा गार होईल.
जानकी ऋषिकेशला चहा देते आणि जाते, पण ऋषिकेशच्या डोक्यामध्ये तेच विचार चालू असतात. तर इकडे घरी ऐश्वर्या, आजी, सारंग ऑडिशन घेऊन घेऊन थकलेले असतात. त्यांच्या मनासारखं काहीच होत नाही. एकही बाई त्यांना जशी हवी आहे तशी एकही समोर आलेली नसते. कोणी अडखळत बोलणारं असतं, कोणी दादागिरी करणारं असतं, कोणी आगरी कोळी भाषेमध्ये बोलणारं असतं, कोणी विसरभोळं असतं. त्याच्यामुळे त्यांना हवंय तशी एक बाई मिळत नाही. सगळ्या बायकांची ऑडिशन होऊन जाते आणि तिघांचेही डोके उठलेले असतात. तिघं डोक्याला हात लावून बसलेले असतात. सारंग म्हणतो, आजी खरंच माझं डोकं दुखायला लागले. काय बायका आहेत या, घराचं नुसतं सर्कस करून टाकलं या बायकांनी. एकीला धड ॲक्टिंग येत नाही, एक बाई धड सापडत नाहीये. आजी म्हणतात, आता त्या पार्वतीच्या कामासाठी कोणाला शोधायचं? आजी थोडा विचार करतात आणि म्हणतात, एक उपाय आहे आपल्याकडे. ऐश्वर्या विचारते, काय कसला जालिम उपाय आहे? आजी म्हणतात, मीच होते ना पार्वती. सारंग म्हणतो, आजी तू आणि पार्वती होणार आहेस का? आजी म्हणतात, तुला माहिती नाहीये मी किती छान छान कामं केली आहेत ती. नाटक कंपनीमध्ये मी काम करायचे. मी सगळी नाटकं अशी जवळून बघितली आहेत. माझ्या अंगात कशी बाहेरची व्यक्ती येऊ शकते, कशी शिरू शकते हे मला व्यवस्थित माहिती आहे. तुझा विश्वास नाही बसत आहे का सारंग? मी तुला करून दाखवू का? सारंग म्हणतो, दाखव ना आजी, करून दाखव. आजी जे बोलत असतात ते ऐश्वर्या व्यवस्थित कान देऊन ऐकत असते. आजी जे बोलतात त्याच्यामध्ये ऐश्वर्याला तथ्य वाटत असतं. तर इकडे शर्वरी कार्तिकसोबत खेळत असते आणि जानकीचं लक्ष तिच्याकडे जातं. त्या दोघांच्या छान गप्पा होतात, छान खेळणं चालू असतं आणि जानकी त्या दोघांकडे बघत असताना जानकीला एक गोष्ट क्लिक होते. शर्वरीला मूल नाहीये आणि कार्तिकला आई वडील नाहीयेत. जानकी ऋषिकेशला समोरचं दृश्य दाखवते. ऋषिकेश, जानकी यांचे डोळे पाणावतात. शर्वरीमध्ये त्यांना आई दिसते. शर्वरी कार्तिकची चांगली आई होऊ शकते असं त्यांना वाटायला लागतं. तर इकडे आजी स्वतः ऑडिशन देतात आणि स्वतः तशी ॲक्टिंग करून दाखवतात. सारंगला आजीचं काम आवडतं. सारंग म्हणतो, आजी कसली भारी ॲक्टिंग करतेस ग तू. आजी म्हणतात, मी चांगली ॲक्टिंग करते, पण आहे ना मला एक प्रश्न पडलाय. मी जर पार्वतीची ॲक्टिंग केली तर माझी ॲक्टिंग कोण करणार? मला असं वाटतं ना की माझ्या कामासाठी, माझं ॲक्टिंग करण्यासाठी कोणातरी बाईला आपण हायर केलं पाहिजे. ऐश्वर्या काय वाटतं तुला? ऐश्वर्या म्हणते, मला असं वाटतं ना त्या पार्वतीसोबत मी पण वरती जायला हवं होतं. तुमच्याकडून माझा पिछा तरी सुटला असता ना. मी एक काम करते, मी एकदाची मरते, म्हणजे माझा फोटो त्या पार्वतीच्या शेजारी लावा. सारंग म्हणतो, ऐश्वर्या आता तुम्हीच सांगा ना आपण काय करायचं. अहो एवढ्या बायका बघितल्या आपण, पण एकीला धड बोलता येत नाहीये आणि त्यांना धड काम पण करता येत नाही, काय करायचं? ऐश्वर्या म्हणते, आजकाल धड ॲक्टर्स कुठे मिळत आहेत ना. आजी म्हणतात, ऐश्वर्या अगं एक धड काम करणारे नव्हतं, चांगले आर्टिस्ट बघायला असं हवे होते ना तू. ऐश्वर्या म्हणते, हो का? चांगले आर्टिस्ट बघायचे असतील ना तर चांगले पैसेसुद्धा लागतात. पैसे आहेत तुमच्याकडे तेवढे? पैशांसाठी तुम्ही काय करणार आहात? तुमची कवळी विकणार आहात का तुमची किडनी विकणार आहात?
इथे आपणच भिकाऱ्यासारखे राहतोय आणि तिथे त्या लोकांना कुठून देणार आहोत पैसे? ते तिघं बोलत असतात आणि दारावरची बेल वाजते. सारंग दरवाजा उघडतो. अवंतिका सौमित्र आलेले असतात. त्या दोघांना बघून सारंगच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. ऐश्वर्या आपल्याच धुंदीत असते. तिला असं वाटतं की आता नवीन कोणीतरी आले, ऑडिशन देण्यासाठी आले. ऐश्वर्या म्हणते, आलात का? डायलॉग पाठ आहेत का? ऐश्वर्या समोर बघते आणि ती एकदम गप्प होऊन जाते. सारंग इशारा करतो आणि ऐश्वर्याला गप्प बसायला सांगतो. आजी पण घाबरलेल्या असतात. सौमित्र म्हणतो, आजी घाबरायला काय झालंय? सरप्राईज दिलं मी तुम्हाला. अवंतिका म्हणते, असं काय चेहऱ्यावरचा रंग उडालाय तुमच्या सगळ्यांच्या? असं वाटतंय की तुम्हाला चोरी करताना पकडलं का काय आम्ही? ऐश्वर्या म्हणते, काही पण काय बडबडतीयस तू? माझ्याच घरात मी कशाला चोरी करू? अवंतिका म्हणते, काय ग, काय म्हणालीस तू? तुझं घर हे आणि तुझं घर आहे का? एकतर दुसऱ्यांच्या घराला स्वतःचं घर समजून इथे राहायला आली आहेस तू. तू काय काय केलंयस ना ते इथे सगळ्यांना व्यवस्थित माहिती आहे. ऐश्वर्या मोठ्याने किंचाळते आणि म्हणते, सारंग तुम्ही तिचं काय ऐकत बसलायत? बघा जरा ती माझ्याशी कसं बोलते, तुम्ही तिला जरा काहीतरी बोला. सारंग म्हणतो, वहिनी बास हा, तिला काही बोलायचं नाही ऐश्वर्याला. सौमित्र वैतागतो. सौमित्र म्हणतो, बास बास, आल्या आल्या कसलं भांडायला लागले तुम्ही दोघी पण. आम्ही एवढ्या लांबून आलोय, आम्हाला घरात तरी येऊ द्या. आजी म्हणतात, कशाला कशाला घरात यायचंय तुम्हाला? सारंग म्हणतो, हो ना, कशाला? सौमित्र विचारतो, काय कशाला? सारंग म्हणतो, नाही नाही, मी आजीला म्हणालो की आजी तू मध्ये कशाला उभी राहिली आहेस, बाजूला हो, त्यांना आतमध्ये येऊ देत. सौमित्र अवंतिका आतमध्ये येतात. सौमित्र ऑडिशनची ती सगळी तयारी बघतो. कॅमेरा, लॅपटॉप सगळं तिथे ठेवलेलं असतं. त्याला डाऊट येतो. त्याला असं वाटतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे. तर इकडे जानकी आणि ऋषिकेश सगळ्यांना एकत्र बोलवतात. सगळे विचारतात, काय झाले जानकी, इथे का बोलवलंय? जानकी म्हणते, मी मुद्दाम सगळ्यांना इथे बोलवलंय. जानकी मालतीला म्हणते, मालती काकू, मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती, त्याचा विचार केला का तुम्ही? मालती विचारते, कसली गोष्ट, काय बोलतेस तू? जानकी म्हणते, मूल दत्तक घेण्याचा विचार नाही का मी म्हटलं होतं, त्याचा विचार केला तुम्ही? मालती म्हणते, हो, आपण लाख विचार करू, पण ते जे वाटतं तितकं सोपं नसतं ना. मला विक्रांतच असं म्हणाला की हे सगळं सोपं नसतं. विक्रांत म्हणतो, हो मी चौकशी केली, पण मूल दत्तक घेणं एवढं सोपं नसतं, खूप वाट बघावी लागते आणि आपण अर्ज केल्यानंतर खूप पुढे प्रोसिजर असते. जानकी म्हणते, आणि जर मूल घरातच असेल तर? सगळे जानकीकडे बघत राहतात. जानकीच्या बोलण्याचा काय अर्थ असेल या विचारात असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की अवंतिका सौमित्र जानकीला फोन लावतात. अवंतिका म्हणते, वहिनी मी आणि सौमी तुम्हाला भेटायला घरी आलो होतो, पण तुम्हीच घरात नाही आहात. इकडे आम्ही सरप्राईज द्यायला आलो आणि इथे आम्हीच सरप्राईज झालो. जानकी विचारते, म्हणजे काय? सौमित्र म्हणतो, वहिनी घरात जे कोणी आहेत ना त्यांचे उद्योग बघून आम्हीच सरप्राईज झालो. अवंतिका सौमित्र घरामध्ये जे काही चालू होतं, त्यांनी कॅमेरा सेटअप वगैरे बघितला होता, त्याबद्दल जानकीला सांगतात.
जानकी या सगळ्याचा विचार करत असते. नक्कीच ऐश्वर्याचं काहीतरी चालू आहे असं तिला वाटतं. तर थोड्या वेळाने जानकी कार्तिकच्या आजोबांना म्हणजेच गंगाधर काकांना बोलवून घेते आणि ती त्यांना सांगते की गंगाधर काका, तुम्ही लहानपणापासून कार्तिकचीच काळजी घेता, सांभाळता, पण त्याला त्याच्या कुटुंबाची गरज आहे, आई वडिलांची गरज आहे. अहो जरा विचार करा, आमचे वंश भाऊजी हे सोबत असतील तर त्याच्या हक्काचे आई वडील त्याच्यासोबत असतील. कार्तिकचे आजोबा म्हणतात नाही, हे अजिबात शक्य नाही. कार्तिकचे आजोबा या सगळ्याला नकार देतात आणि जानकी त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते.